सगळ्याकडे निवेदन दिलेले आहे. अक्षरशः सर अ, आझाद मैदानावरती आम्ही दोन आंदोलनं केली आहे. मीडियाने सुद्धा आमच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. प्रत्येक आमदार खासदार आम्ही पिंजून काढलेले, वारंवार निवेदन दिलेले आहेत. सगळं करून झाले सर, आम्ही पाहायचं कोणाकडं? घरात जर थांबलो सर तर आई म्हणती, बाळा तू पळायचा का थांबला? कारण काय? मी आईला उत्तर काय देऊ सर? काय उत्तर देऊ सर मी? काहीच आम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळत नाही सर. शेवटची आशा आहे फक्त तुमच्याकडं, म्हणून सकाळ धरणं सर अक्षरशः पोरं सर बाहेर फुटपाथवरती झोपतात सर.
म्हणून मी जे आता सांगितलं की हा प्रश्न नव्या पिढीच्यामध्ये अतिशय अस्वस्थता निर्माण होणारा, नैराश्य करणारा आणि तरुण पिढी निराश जर असली ते देशाचं आणि समाजाचं नुकसान आहे. आणि म्हणून नैराश्यातनं तरुण पिढी बाहेर काढायची असेल तर भवितव्याचा विचार करण्याच्यासाठी जे तरुण कष्ट करतात त्यांच्या रस्त्याचे हे अडथळे दूर केले पाहिजेत. ते करण्याच्यासाठी जर राज्य किंवा केंद्र सरकार काही समंजसपणाची भूमिका घेत नसेल तर लोकशाहीच्या मार्गाने प्रश्न सोडून घेण्याच्यासाठी जे जे काही पर्याय आहेत ते पर्याय घेऊन वेळ प्रसंगी आपल्याला संघर्षाला उतरावं लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
सर, फक्त तीन महिन्यासाठी त्यांना फक्त जे परिपत्रक काढून वय वाढवायचे, जवळजवळ दीड लाख मुलं सर याच्यापासून वंचित राहिलेली आहेत पोलीस भरतीसाठी सर. वय वाढ.